आपल्याकडे पाऊस आता किती दिवस झालं चालू आहे?
पंधरा ते वीस दिवस चालू आहे.
वीस दिवस झालं.
होय.
आता मी जरा वर झूम करून दाखवतो.
होय, करा करा.
साहेब, सूर्यप्रकाश येऊन सूर्यप्रकाश बघायला मिळाला नाही.
मिळालं नाही.
खरं कुठं आहे?
होय होय. आणि
आणि जमीन बघायला गेलो ओ काय पूर्ण दलदल झाली, कारण की एवढं चिबट रान झाले की ह्यातनं चालता येत नाही.
बोल. होय. नाही.
आता चप्पल जर आता बघायला गेलो बघा, सगळ्यांच्या चप्पला दाखवतो, सगळ्या सँडल झाले, त्याचं चिक्कल लागले त्याला.
चप्पल पण होय चिखलाची. होय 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 होय.
नुसतं एकच एडा मारून आलो आपण तर एवढं चिक्कल झाले.
हम्म.
साहेब, ज्यावेळेला डाळिंबाला पाणी जास्त होतं आणि सूर्यप्रकाश मिळत नाही त्यावेळेला काय व्हायला पाहिजे होतं?
होय. ते सगळं कुजून वगैरे जायला पाहिजे होतं, खरं काही झालेलं नाही इथं आमच्या
पूज येते. पूज यायला पाहिजे.
का बरं झालं नाही? ह्याचा अभ्यास केला का साहेब तुम्ही?
प्लॉटमध्ये. अभ्यास काय, ते सॉइल चार्जर आणि वैदिकचं प्रोडक्ट काय दिलेलं आहे त्याच्यामुळे हे काही झालेलं नाही.
सोडून दिले हा नाही.
होय.
परवा आपल्याकडे गारपीट होऊन किती दिवस झाले हो?
आता पंधरा दिवस झाले साहेब.
गारपीट किती झाली होती हो?
एक तासपर्यंत पडलेलं, सगळं डाग वगैरे पडलं होतं, खरं ते जाडा जाडा स्ट्रॉंग असल्यामुळं ते सगळं हा जखम हा जखम त्याचं ते भरून निघालंय.
हा डाग निघून गेलं. हो का?
हम्म.
ही गारपीट पडली, किती वरून पडलेली असे गारपीट हो का? ही गारपीटनं खरं फळ खूप डॅमेज झालं का?
नाही, कुठं पण नाही.
हो का? इथं पण आहे. हो का? इथं हे डाग आहे, परंतु ते हो का इथं बऱ्यापैकी गारपीट झालेली आहे.
एक माल काही नुकसान झालेलं नाही.